त्याला कर्दी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात तुम्ही कमेंट करून सांगा. हॅलो गाईज, मी Neeta Patil cook with Neeta या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. मी आज बनवणार आहे कोलंबी तवा फ्राय. म्हणजे कोलंबी पण कोलंबीचे पण खूप प्रकार आहेत न, जी कर्दी असते जी सोलून करतात, हे बघ बारीक कर्दी आहे, मी बरे बरीच घेतले, मला बोंबलात पण बोंबील रोल पण करायचे आहेत कर्दीचे. हे आता मी बनवते तवा फ्राय करून दाखवते. त्याचं सामान पुढे प्रमाणे अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि एक कांदा घेतलाय. मी दाखवते कसं करायचं ते. आधी हा वाटण मिक्सरमध्ये न करता खलबत्त्यात कुटून घ्यायचा, म्हणजे भरट भरट राहायला पाहिजे. मिक्सरमध्ये एकदम पेस्ट होते म्हणून मी याला घेतले खलबत्त्यात करायला. बाकी कांदा मी छोटा एकदम बारीक चॉप करणार आहे, तो पण मी तेव्हा नंतर दाखवते काय करायला घेतल्यावर. आधी अद्रक टाकून घ्यायचा, म्हणजे अद्रक व्यवस्थित वाटला जाईल न, कारण कोथिंबीर वगैरे टाकल्यावर अद्रकचे तुकडे राहतात, त्यापेक्षा अद्रक आधीच वाटून घ्या. अद्रक आहे पण एकदम बारीक कुटल्यावर त्यात मिरची कुटून घ्या. मिरची आणि कोथिंबीर एकत्र घेतली तर चालेल, पण मिरची पण सेम तशी फुटत नाही लवकर, म्हणून मिरची आणि अद्रक वेगवेगळंच वाटून घ्या. बघा मिरची वाटून झाल्यावर त्यात कोथिंबीर टाकू, म्हणजे मिरचीचा ठसका पण नाही लागणार आणि मिरचीचं बी वगैरे उडणार पण नाही. मग कोथिंबीर पण त्याच्यात घेऊ. असं भरट भरट वाटून झालं ना कोथिंबीर, त्याच्यात लसूण टाका. मच्छीत कधी पण जाडसर वाटण करायचं, एकदम एक पेस्ट नाही करायची. असं भरड असलं ना न आपण खोबऱ्याचं वाटण नाही टाकत, खूप लोक टाकतात, आम्ही लोक नाही टाकत खोबऱ्याचं वाटण. त्यासाठी हे वाटण भरड वाटायचं, जाडसर वाटायचं. शक्यतो कोणती याच्यातच करा खलबत्त्यात, त्याची वेगळीच मजा असते. आमचा दगडाचा पण आहे, पण तो मोठा आहे, वजन आहे ना, मग मी काढत नाही, मला हेच घेते म्हणून.
आपल्या बघा जाडसर वाटून झालाय, एवढा जाड वाटून घे, एकदम पेस्ट नाही करायची, त्याला काहीच फायदा नाही. आता आपण कांदा कापून घेऊ. एकदम बारीक कांदा कापायचा, जसा आपण भुर्जीला कापतात तसा, कारण ती कोलंबी छोटी असते ना. माझं तेल तापत ठेवलेलं तव्यात, जास्त ताप, एक मिनिट मी चला कांदा पण कापतो. आपला कांदा चिरून झालाय, नाही तर तेल पण तापलं, तेलात कांदा टाकून घेऊ, कढीपत्ता पण टाकू, कढीपत्ता आणि कांदा. कांदा व्यवस्थित परतून घेऊ आणि त्यात आपल्याला ते पण टाकायचे वाटण. आता थोडं टोमॅटो पण टाकते. टोमॅटो मी कापताना ना दाखवलं, कारण घाई होती, तेल तापून चाललेलं म्हणून. गाईज मगाशी आम्ही आधीच तेल तापवायला ठेवलं ना तवा, त्याच्यामुळं तो तापल्यामुळं मी टोमॅटो तेव्हा कापलाच नव्हता, मग आता कापते. टोमॅटो पण एकदम बारीक कापून घ्या, याच्यासारखं, कांद्यासारखं. कांदा थोडासा नरम झाल्यावर त्यात टोमॅटो टाकू. टोमॅटो पण व्यवस्थित शिजवून घेऊ.
आणि टोमॅटोवर आपला हा वाटलेला भरडसर वाटण टाकू. ज्यात होतं अद्रक, लसूण आणि मिरची, कोथिंबीर. हळदीवर करणारे म्हणून मी मिरची टाकली. व्यवस्थित मिक्स करून घ्या कांद्यात, म्हणजे तो पण शिजून जाईल. आता टोमॅटोचं पाणी होईल ना, त्याच्यात तो शिजून जाईल. गाईज, हे व्यवस्थित शिजल्यावर त्यात टाकू आपण मसाले. हळद. मसाला नाही टाकणार, लाल नाही करणार मी, थोडंसं असं पिवळसर करणार, हिरवा हिरवा. त्यात टाकते मीठ, धनिया पावडर, गरम मसाला. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सगळीकडे लागलं पाहिजे हा, कारण म्हणजे मसाल्याचं हे नाही लागला पाहिजे का मसाला तोंडाला लागते असं नाही झालं पाहिजे. व्यवस्थित टाक, म्हणजे कोलबीला टाकल्यावर लागला पाहिजे कोलबीला. आमच्याकडे त्याला कर्दी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात तुम्ही कमेंट करून सांगा. व्यवस्थित मिक्स करू.
आता पण हिला दोन मिनटं झाकण देऊन कमी गॅसवर वाफ देऊ. एकदम छोटी आहे कर्दी, वाफेतच होईल ती. एक वाफ देऊ कमी गॅसवर. पाच मिनिटापूर्वी आपण त्याच्यावर झाकण दिलेला, तर पाच मिनिटं झाली झाकण देऊन. आता बघूया कसं झालं आतमध्ये. जरा वाफ, त्याचा निघालेला पाणी झाली. कर्दी छोटी होती आणि शिजायला काही एवढा टाइम नाही लागत त्याला. त्यावर आपण टाकू कोथिंबीर. तर रेडी झाली आपली सुकी कर्दी, तवा कर्दी तवा फ्राय. सुकट पण बोलतात कोणी, सॉरी सुकट नाही बोलत त्याला, कोलबी पण बोलतात, कर्दी पण बोलतात, खूप बरीच नावं आहेत. या कर-, कर्दीमध्ये तीन वेगवेगळ्या कोलंबी होती. एक मध्ये जाडवाली, एक व्हाईटवाली, एक लालवाली, एक सफेदवाली, अशी वेगळीच कोलंबी होती. तर आपली झाली रेडी कर्दी. तर गाईज आपली कर्दी मसाला फ्राय झालेली आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल, एकदम साधी सोपी होती, रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट, लाईक, शेअर करा आणि नक्की ट्राय करा. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.